Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
शील, श्रद्धा, वीर्य, स्मृती आणि समाधी हे पुण्य धम्म आहेत. एक. शील. सदाचरणाचा आधार शील आहे. ज्ञानी मनुष्य शिलाच्या आधाराने दृढ राहून आपल्या चित्ताला वश करून घेतात. संयमी व बुद्धिमान भिक्खू शीलाच्या आधारेच तृष्णेला नष्ट करतो. शीलाचे पालन करणे हे सर्वप्रथम कर्तव्य होय. भगवंतांचा धम्म त्याचे मौलिक रूप प्रतित्य समुत्पादाच्या रूपाने अत्यंत क्रांतिकारी स्वरूपाचा होता. संसार, समाज, मनुष्य ह्या सर्वांना त्याने क्षणोक्षणी परिवर्तनशील असल्याचे घोषित केले. परिवर्तनानुसार आपले व्यवहार आणि आपल्या समाजाच्या परिवर्तनासाठी नेहमीच तयार राहावयाची शिकवण तो देत असे. भगवंतांनी स्वतःचे सगळ्यात महत्त्वाचे असे तत्वज्ञान म्हणजेच धम्म यास देखील केवळ एका नावेसमान उपमा दिली आणि त्यापासून फक्त फायदा तेवढा घ्या अशी शिकवण दिली. एवढेच नव्हे तर जोवर धम्म लोकोपयोगी राहील तोपर्यंतच त्याचा वापर करा अशी निग्रहाची शिकवण दिली. दोन. श्रद्धा. मनात प्रसन्नता निर्माण करणे श्रद्धेची ओळख आहे. चित्तास सर्व बाधांपासून अलिप्त, स्वच्छ, प्रसन्न आणि निर्मल करून मनात उच्च महत्त्वाकांक्षा निर्माण करणे श्रद्धेचे कार्य आहे. एखादा मनुष्य अप्राप्त गोष्टीला प्राप्त करण्याकरिता प्रयत्न व परिश्रम करतो, कारण त्याच्या मनात ती गोष्ट प्राप्त करण्याची महत्त्वाकांक्षा असते. ही महत्त्वाकांक्षा श्रद्धेमुळे निर्माण झालेली असते. भगवंतांनी संयुक्त निकायात असे म्हटले आहे, श्रद्धेमुळे मनुष्य नदीच्या प्रवाहाला पार करून जातो. अधिक प्रयत्नशील राहून तो पुढे सागराला पार करण्याची आकांक्षा बाळगतो, दृढ संकल्पाने दुःखाचा नाश करतो आणि प्रज्ञेने तो दुःखमुक्त होतो. तीन. वीर्य. दृढ करणे वीर्याची ओळख आहे. वीर्य म्हणजे प्रयत्न, ज्याप्रमाणे एखादा मनुष्य पडत असलेल्या घराला खांबाचा आधार देऊन घराला पडण्यापासून वाचवितो, म्हणजेच घराला दृढ करतो, त्याप्रमाणे वीर्यापासून दृढ केले गेलेले सर्व धर्म ढळत नाहीत. भगवंतांनी म्हटले आहे, भिक्खूंनो, वीर्यवान आर्यश्रावक पाप सोडून पुण्य ग्रहण करतो, दोष सोडून दोषरहित होण्याचा प्रयत्न करतो, तो स्वतःला शुद्ध करीत असतो. चार. स्मृती. अगदी बरोबर आठवण ठेवणे आणि स्वीकार करणे ह्यालाच स्मृती म्हणतात. स्मृती आठवण करून देत असते की अमुक अमुक कुशल आहे, हे अकुशल आहे, हे दोषयुक्त आहे, हे दोषयुक्त नाही, हे वाईट, हे चांगले, हे कृष्ण, हे शुक्ल, ही चार स्मृती प्रस्थान आहे, हे सारे सम्यक प्रयत्न आहे, या चार रिद्धी आहे, ही पाच इंद्रिये आहे, हे पाच बळ, ही सात बोध्यंगे, हा आर्य अष्टांगिक मार्ग, ही शमथ, ही विदर्शना, ही विद्या आणि ही विमुक्ती. स्मृती उत्पन्न होऊन शोध घेते की कोणते धर्म हितकर आहे आणि कोणते अहितकर, हे धर्म फायद्याचे आणि हे धर्म नुकसानकारक असा शोध घेऊन सांगते. त्यामुळे योगी अहितकारक धर्मांना सोडून देतो आणि हितकारक धर्मांचा स्वीकार करतो. येणेप्रमाणे स्वीकार करणे यासच स्मृतीची ओळख म्हटलेले आहे. पाच. समाधी. प्रमुख असणे ही समाधीची ओळख आहे. जेवढे पुण्यधर्म आहे ते सर्व समाधीच्या प्रमुख असण्यामुळे असतात. समाधीकडेच झुकतात, समाधीकडेच घेऊन जातात आणि समाधीमध्येच स्थित होतात. ज्याप्रमाणे एखादी मिनार असते, तिच्या सर्वच पाया सर्वांत वरच्या माळ्याकडे प्रमुख नेणाया असतात, वरच्या माळ्याकडेच जातात, तिथेच जाऊन अंत पावतात, तिथेच शेवटास जातात. भगवंतांनी म्हटलेच आहे, भिक्खूंनो, समाधीचा अभ्यास करा. समाधी लागल्याने खरे ज्ञान प्राप्त होते. कुशल चित्ताची एकाग्रता होणे म्हणजेच सम्यक समाधी होय. समाधी शब्दाचे अनेक अर्थ प्रचलित आहेत, जसे श्वासोच्छ्वास रोखून धरणे, काही दिवस किंवा तासाकरिता जिवंतपणी स्वतःला जमिनीत गाडून घेणे, श्वासोच्छ्वास चालू असला तरी जागृती विहीन होणे, प्राणांत होणे इत्यादींनाही समाधी म्हणतात. परंतु अशा समाधीशी सम्यक समाधीचा काहीच संबंध नाही. कोणत्याही एका चांगल्या विषयावर चित्ताला एकाग्र करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे सम्यक समाधी. स्वभावात मन चित्त चंचल आहे, यास्तव त्याला एकाग्रचित्त करणे म्हणजेच समाधी होय. जेवढे पुण्यधर्म आहे ते सर्व समाधीकडे घेऊन जाणारे आहे. अशा थेने समाधी प्रमुख आहे. समाधीचा अभ्यास केल्याने व समाधी लागण्यानेच खरे ज्ञान होते.
स्तूप आणि स्तूपाचे प्रकार. स्तूप हे बुद्ध यांच्या आधीच्या काळापासून पाहायला मिळतात. पालीमध्ये स्तूपाला थूप असे म्हणतात. स्तूप जणू मातीचा गोलाकार ढिगारा. बौद्ध धम्मात शिल्पकलेमध्ये स्तूप हे थेरवादी प्रतीक म्हणून मानले जाऊ लागले. महापरिनिर्वाण सुत्तानुसार बुद्ध यांनी महापरिनिर्वाणानंतर आपल्या अस्थींवर स्तूप बांधण्यास सांगितले. सारिपुत्र यांचे महापरिनिर्वाण झाल्यानंतर त्यांच्या अस्थींवर स्तूप ही बुद्ध हयात असतानाच बांधला गेला. स्तूपाचे खालील मुख्य प्रकार पडतात. एक शारीरिक स्तूप. बुद्ध यांच्या अस्थींवर स्तूप बांधले गेले ते शारीरिक स्तूप. पुढे अरहंत आणि बुद्ध यांच्या काही प्रमुख शिष्य यांच्या अस्थींवर ही हे स्तूप बांधले गेले, त्यांनाही आपण शारीरिक स्तूप असे म्हणतो. दोन पारिभोगिक स्तूप. बुद्ध यांचे जे वस्तू जसे की भिक्षापात्र व त्यांच्या इतर वस्तू यांच्यावर बांधलेल्या स्तूपांना परिभोगिक स्तूप म्हणतात. तीन उद्देशिका स्तूप. ज्या ज्या ठिकाणी बुद्ध यांनी भेटी दिल्या, त्यांचा जन्म आणि त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना याची प्रेरणा म्हणून स्तूप बांधण्यात आले, त्या स्तूपांना आपण उद्देशिका स्तूप म्हणतो. चार ओटीव स्तूप. अरहंत यांना समर्पित म्हणून बांधण्यात आलेल्या किंवा नुसत्या उभारण्यात आलेल्या स्तूपांना ओटीव स्तूप म्हणतात. बौद्ध धम्मात चक्रवर्ती संकल्पना. बौद्ध धम्मात चक्रवर्ती संकल्पना. खर तर चक्रवर्ती हा शब्द सम्राट अशोक यांना देण्यात आलेली उपाधी म्हणून जास्त परिचयास आला, परंतु या शब्दाची ओळख अजून एका ठिकाणी होते, ते म्हणजे जेव्हा असित मुनी बाल सिद्धार्थ यांना पाहून वाणी करतात की हा बाळ मोठा झाला तर एकतर चक्रवर्ती राजा बनेल किंवा बुद्ध बनेल. कौंडिण्य हे बुद्ध धम्मातील पहिले अरहंत भिक्खू. त्यांनी ही सिद्धार्थ यांना पाहताच क्षणी सांगितले होते की हा व्यक्ती मोठा झाला की बुद्धच होईल. त्यांनी इतक्या ठाम कसे सांगितले असेल बरे? तर कौंडिण्य हे सामुद्रिक शरीरशास्त्र शास्त्राचे विद्वान होते. सिद्धार्थ यांच्या शरीरावरील बत्तीस लक्षणे पाहूनच अशी वाणी केली होती. तर या तीन प्रसंगात आपल्याला चक्रवर्ती शब्दाची ओळख होते. पण चक्रवर्ती राजा म्हणजे नेमके काय? चक्क म्हणजे चक्र आणि वर्ती म्हणजे जो त्या चक्राला चालवतो असा व्यक्ती. बौद्ध धम्मानुसार चक्रवर्ती राजाकडे खालील गुण असावे. एक, तो धम्मिको असावा. दोन, विशाल साम्राज्याचा तो अधिपती असतो. तीन, तो आपले प्रशासन धम्मानुसार चालवतो. चार. त्याच्याकडे विविध सात रत्न शोभतील असे त्याच व्यक्तिमत्व असाव. पाच. त्याच राज्य कमीत कमी एका खंडावर असावे. महापदन सुत्तमध्ये चक्रवर्ती राजाला बुद्ध यांच्यासारखाच मान असतो असे सांगितले आहे. चक्रवर्ती राजा त्याच्या राज्यात खालील प्रतीकांचा वापर करतो. एक सिंह, दोन घोडा, तीन महत्वाचे रत्न, चार धम्मचक्र. त्याचे खालीलपैकी एका खंडावर राज्य असते. एक पूर्व विदेह, दोन जंबुद्वीप, तीन अप्रगोयना, चार उत्तरकुरु. चक्रवर्ती राजा खालील गुण अंगी बाळगतो. एक आकर्षक आणि मजबूत शरीर, दोन मोठे आयुमान, तीन जन्मांसात विविध लोकात तो प्रसिद्ध असतो, त्याच्याबद्दल लोकांना आदर असतो. चक्रवर्तीबद्दल आपल्याला खालील सुत्तामधून माहिती मिळते. एक अजन्न सुत्त, दोन चक्कवत्ती सिंहनांत सुत्त. चक्रवर्ती बद्दल लोट सुत्त आणू वसुबंधू यांची थेअरी प्रसिद्ध आहे. वसुबंधू यांनी अभिधम्मकोशामध्ये सांगितले आहे की चक्रवर्तीचे खालील प्रकार पडतात. एक ज्याचे चार खंडावर राज्य असते आणि सोन्याचे चक्र त्याचे प्रतीक असते. दोन ज्याचे तीन खंडावर राज्य असते आणि चांदीचे चक्र त्याचे प्रतीक असते. तीन ज्याचे दोन खंडावर राज्य असते आणि ब्रास चक्र हे त्याचे प्रतीक असते. चार ज्याचे एका खंडावर राज्य असते आणि लोखंडाचे चक्र त्याचे प्रतीक असते. सम्राट अशोक हे चौथ्या नंबरचे चक्रवर्ती आहे. अशीच मांडणी ही लोट्स सुत्तमध्ये आहे. बुद्ध यांचे महापरिनिर्वाण झाल्यावर त्यांचे अंतिम संस्कार हे एका चक्रवर्ती राज्याप्रमाणे करावे असा महापरिनिर्वाण सूत्रात म्हटले आहे. यावरून चक्रवर्ती राज्याची महती कळेलच. वरील सर्व गुण सम्राट अशोक यांच्यामध्ये आहे, कारण त्यांनी धम्माला अनुसरून राज्य चालविले म्हणून त्यांना धम्मचक्र नुसार शासन चालवणारा राजा अर्थात चक्रवर्ती राजा म्हणतात.
भवतु सब मंगलम. साधू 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 साधू.